नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट निमित्त सुंदर भाषण. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमुचा प्राण आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमुचा प्राण आहे, भारताची शान आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पार्थ आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. या दिवसाला आपण स्वातंत्र्य दिन असेही म्हणतो. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला.
हा दिवस भारतीयांसाठी खूप आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले जीवन समर्पित केले. आजचा हा दिवस त्या पराक्रमी वीरांच्या त्यागाची व बलिदानाची आठवण करून देतो. आपण सर्वजण मिळून देशाला जगातील एक संपन्न, सक्षम देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. हा दिवस आपल्या मनात देशप्रेम, एकता व बंधुता वाढवितो.
मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रांनो.